स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
संपूर्ण कुटुंब घरात साखर झोपेत असताना पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घालत तब्बल 35 तोळे सोनं आणि रोख रकमेची जबरी चोरी केली आहे. कर्जत तालुक्यातील मालवाडी गावात राहणारे सचिन प्रभाकर सोनावळे यांच्या घरी ही चोरी झाली आहे. चोरट्यांनी घराच्या मागच्या खिडकीतून घरात प्रवेश करत देवघरात असलेलं कपाट फोडलं. दरम्यान घर मालक घरात असताना चोरट्यांनी केलेली हिंमत यामुळे कर्जत तालुका हादरून गेला असून कर्जतकर हे चोरट्यांच्या दहशतीखाली आलेत.
शुक्रवार 18 एप्रिलच्या पहाटे सचिन प्रभाकर सोनावळे हे लग्नाच्या हळदी समारंभातून घरी परतले होते. 1:30 वाजण्याच्या सुमारास सोनावळे आणि त्यांचं कुटुंब हे खालच्या आणि वरच्या मजल्यावरील बेडरूममधील खोलीत गाढ झोपेत होतं. अज्ञात चोरट्यांनी सोनावळे यांच्या झोपेचा फायदा घेत घराच्या मागील बाजूस असणाऱ्या खिडकीतून घरात प्रवेश केला. देवघरात ठेवलेली 2 लोखंडी कपाटं हेरून या चोरट्यांनी कपाटातील महिला आणि पुरुषांच्या सोन्याचे दागिने असे एकूण 35 तोळे सोनं आणि 8,000ची रोकड असे एकूण 33 लाखाचा ऐवज चोरट्यांनी लंपास करून हे खिडकीतून आलेले चोर घराच्या मागच्या दरवाजाच्या बाजूनं ते पोबारा झाले. ही घटना सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घरातील सोनावळे कुटुंब जागे झाल्यावर निदर्शनास आली. कपाटातील कपडे अस्ताव्यस्त रूममध्ये पडलेले होते, तर सोने ठेवलेली पिशवी बाहेर होती. हे सोनं घरातील आई, मुलगा, नात, जावई यांचं एकत्रित असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान चोरट्यांनी घरात माणसं असताना चोरीची निर्माण केलेली दहशत यामुळे सोनावळे कुटुंब घाबरून गेलेत. घटनेची माहिती कर्जत पोलिसांना देताच कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी DD Tele, Karjat police ठाण्याचे अधिकारी सुरेंद्र गरड हे दाखल झाले. यावेळी अलिबाग येथील फॉरेन्सिक लॅब आणि डॉग स्क्वॉड पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं होतं, जेणेकरून चोरट्यांचा शोध लवकरात लवकर लागेल. पोलिसांना यावेळी चोरी झालेल्या घराच्या मागील बाजूस काही अंतरावर अज्ञात चोरट्यांच्या पायांचे ठसे सापडून आले असून लहान बॅग देखील सापडून आल्याचं सांगण्यात आलंय. तर अधिक तपास सुरू असून लवकरच आरोपी चोरटे पकडले जातील असं पोलिसांकडून विश्वास दाखवण्यात आलाय. सदर घटनेबाबत कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास कर्जत पोलीस ठाण्याचे PSI Jaywant वारा हे करत आहेत. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.